माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुंबईला विमान जाण्याचं त्याचाही मार्ग आपण मोकळा केलाय. विमानतळाचंही अतिरिक्त काम आपल्याला काही करायचं आहे तेही आपण यापुढे करणार आहोत. आज आपण पुण्याच्या IT पार्कमध्ये गेला आणि सोलापूरकर कोण म्हणून आवाज दिला, अर्धे लोक हात वर करतात, सगळे सोलापूरकरच आहेत तिकडे. त्याच्यामुळे आता तीच व्यवस्था जर आपण इथे उभी केली तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्या हाताला आपण काम देऊ शकू. आणि म्हणून मी आता जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो, IT park करता उत्तम अशी जागा शोधून काढा. मी MIDCच्या माध्यमातून IT park या ठिकाणी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.